वसई विकासिनी दृककला महाविद्यालयातर्फे पालघर तालुक्यातील भव्य बाल चित्रकला स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न. स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वसई विकासिनी दृककला महाविद्यालय, वसई रोड पूर्व आयोजित बाल चित्रकला स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस शनिवार दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पालघर येथील आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या म नी दांडेकर हायस्कूलमध्ये यशस्वीरित्या पार पडली. स्पर्धेचा सहभाग व स्वरूप: सकाळी दहा ते दुपारी साडेबारा या वेळेत पार पडलेल्या या स्पर्धेत पालघर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा, कर्णबधीर शाळा, अनुदानित व विना अनुदानित शाळा, केंद्रीय विद्यालय अशा विविध पन्नास शाळेतील एकूण सहाशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत या उपक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना कला क्षेत्रातील करिअरच्या संधीविषयी मार्गदर्शन करण्यात आले. ललित कला विभागाचे श्री वैभव ठाकूर, उपआयोजित कलेचे सौ वर्षा गावडे, युटिलिटी अभ्यासक्रमाचे श्री कल्पेश कामत व इंटिरियर डिझायनिंग अँड डेकोरेशनचे श्री ध्रुवीन सोनी यांनी स्लाइड शोद्वारे विद्यार्थ्यांसह पालक व कला शिक्षकांना महत्त्वपूर्ण सत्र दिले, जेणेकरून शालेय शिक्षणानंतर करिअरसाठी अनेक पर्याय विद्यार्थ्यांकडे उपलब्ध असतील. पारितोषिक वितरण सोहळा. स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे, ट्रॉफी व कला साहित्य मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सरचिटणीस श्री विजय वर्तक यांनी आजच्या युगात मुले मोबाईलमध्ये जास्त व्यस्त असतात, ज्याचा परिणाम त्यांच्या मानसिकतेवर, शारीरिक व्यंगत्व येण्यावर होत असतो. त्यापासून मुलांना परावृत्त करण्यासाठी पालकांनी आपल्या पाल्यास पेपर्स व रंग साहित्य द्यावे, जेणेकरून मुले आपल्या कल्पना चित्राद्वारे प्रकट करतील. आपल्या अध्यक्षीय भाषणात कार्याध्यक्ष श्री शिरीष पाठारे यांनी बालचित्रकलेचे महत्त्व सविस्तर सांगितले. स्पर्धेच्या परीक्षणाचे काम श्री सागर पवार सर, श्री चार्ली कोरिया सर, कुमारी सिद्धी सावंत मॅडम व कुमारी प्रियदर्शनी मर्दे मॅडम यांनी पार पाडले. मान्यवरांची उपस्थिती: वसई विकासिनी संस्थेचे विश्वस्त व कार्याध्यक्ष श्री शिरीष पाठारे, विश्वस्त व सरचिटणीस श्री विजय वर्तक, श्री रघुनाथ पाटील, अध्यक्ष सूर्यवंशी क्षत्रिय समाज, वसई विकासिनी संस्थेचे विश्वस्त सचिव श्री जयंत देसले, संयुक्त चिटणीस श्री दिगंबर गवळी, कला महाविद्यालय समितीच्या प्रमुख सौ मृणालिनी वर्तक, श्री कल्पक पाटील, श्री महेंद्र वर्तक, वसई विकासिनी दृक कला महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दत्तात्रय ठोंबरे सर, आर्यन एज्युकेशन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ जान्हवी घरत मॅडम व उपमुख्याध्यापिका सौ विभूती चौधरी मॅडम आणि कला शिक्षक श्री ज्ञानेश्वर माळी सर तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. विशेष उल्लेख: श्री धनराज खॅडे स्पर्धा प्रमुख व कुमारी प्रियदर्शिनी मर्दे केंद्र प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली टीमने ही स्पर्धा यशस्वी केली. छायाचित्रण व व्हिडिओ शूटिंगचे काम श्री अजंक्य अंबोलकर यांनी केले. आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या मुख्याध्यापक व कला शिक्षकांनी दिलेल्या सहकार्याबद्दल तसेच सहभागी शाळांचे मुख्याध्यापक, कला शिक्षक आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी हातभार लावलेले सर्व संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व स्वयंसेवक, विद्यार्थी यांचे संस्थेतर्फे संयुक्त चिटणीस व माजी प्राचार्य श्री दिगंबर गवळी यांनी मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ वर्षा गावडे आणि श्री दिगंबर गवळी यांनी केले.